आपल्या आहारातील अशा तीन गोष्टी, त्यामुळे तीनशेपेक्षा जास्त आजार या तीन गोष्टी प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये असल्यामुळे प्रत्येक खाद्यपदार्थात याचा नियमितपणे वापर होतो. आणि होय, यामुळे हृदयविकार, कॅन्सर असे तब्बल तीनशेपेक्षा जास्त आजार होऊ शकतात. एकदा झालं असं, आमचा एक मित्र होता, त्या मित्राला लिव्हर संबंधित गंभीर आजार झाला. यामध्ये त्याचे लिव्हर हे चांगल्याच प्रकारे डॅमेज झालेलं होतं आणि त्याने काम करणं बंद केलेलं होतं. बऱ्याच काळानंतर त्याचं लिव्हर ट्रान्सफर देखील करावं लागलं, पण शेवटी त्याचा मृत्यू झाला. मृत्यू कशामुळे झाला असेल याविषयी आम्ही थोडंसं माहिती घेण्याचा प्रयत्न केला, कारण की तो कुठल्याही प्रकारचा अल्कोहोल म्हणजेच कुठलीही दारू पित नव्हता किंवा अल्कोहोलयुक्त कुठलीही गोष्ट तो सेवन करत नव्हता. डॉक्टरांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की डॉक्टर म्हणाले, ही फक्त अल्कोहोलमुळेच हे आजार होत नाही, तर आपण ज्या गोष्टी आहारात घेतो अशा धावपळीच्या जीवनात अशा काही गोष्टी आपल्या आहारात येतात आणि त्या नियमितपणे आपण खायला लागतो, त्यांनीसुद्धा लिव्हरवर, किडनीवर विविध असे दुष्परिणाम होतात. आणि अशा आरोग्यास त्रास होणाऱ्या तीन गोष्टी सांगतोय की ज्या कदाचित तुमचं लिव्हर, तुमचं किडनी, तुमचं हृदय, तुमचं पूर्ण शरीरच खराब करू शकतात. चला तर जाणून घेऊया सामान्य माणसाच्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये असणाऱ्या तीन गोष्टी की ज्या आहारात घेणे खूप घातक असू शकते, अशी अतिशय संवेदनशील माहिती दी जी दोन हजार चोवीसमध्ये जाणून घेणे आपल्याला खूप गरजेचे आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. बंद करावे लागतील या तीन गोष्टी, नाहीतर भविष्यकाळ फार अवघड आहे. जर तुम्हाला तात्काळ बीपीचा त्रास, शुगरचा त्रास, पोटाचे विकार, कॅन्सर, किडनी फेल्युअर तसेच असे गंभीर आजार व्हायला सुरुवात होऊ शकतात आणि जे समजणार नाही ते सुद्धा. यापैकीच पहिला आणि सगळ्यात भयानक, सगळ्यात जास्त दुष्परिणाम करणारी गोष्ट जी कायमस्वरूपी आपल्याला बंद करावी लागेल ती म्हणजे मैदा. आता मैद्याचे दुष्परिणाम बऱ्यापैकी लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे, पण अशी गोष्ट आहे की जे गव्हापासून तयार होते, पण ही तयार करत असताना असता इतके पदार्थ मैदा असतो ज्यामध्ये ब्रेड असतील, बिस्किट असेल, स्नॅक्स, पास्ता, नूडल्स, समोसे, रोटी, नान केक, पेस्ट्री अशा गोष्टी आहेत की ज्या आपण केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यात दररोज त्या ठिकाणी खात असतो. पण त्याचबरोबर तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण देखील वाढायला लागतं आणि त्यामुळे हृदयामध्ये ब्लॉकेजेस यायला सुरुवात होतात. हा मैदा नियमितपणे खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक क्षमता कमी होऊन तुम्ही वारंवार आजारी पडण्याची देखील शक्यता असते.
त्यामुळे शुगरचा त्रास म्हणजेच मधुमेहाचा त्रास व्हायला सुद्धा सुरुवात होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर वाढल्यामुळे रक्तातील ग्लुकोज गोठण्यास सुरुवात होते, ज्यामुळे संधिवात तसेच हार्ट अटॅकचा धोकासुद्धा संभवू शकतो. इतकी भयानक आहे हा मैदा. आता मैद्याला पर्यायामध्ये आपलं गव्हाचं पीठ, मैदा न वापरता नाचणी असेल, ज्वारी असेल, अशा भरड धान्यांचा समावेश त्या ठिकाणी आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर बिस्किट, पास्ता, केक वगैरे खायचे असतील तर त्याला काही पर्याय उपलब्ध आहेत मार्केटमध्ये, ते सुद्धा वापरणे गरजेचं आहे. आता दुसरा असा पदार्थ नव्वद टक्के हृदयविकाराच्या झटक्याचं कारण आहे, ते म्हणजे सोयाबीन तेल. मार्केटमध्ये आलेले हे रिफाईंड तेल असलेले सगळ्यात घातक आहे. कोणत्याही धान्यापासून, कोणत्याही बियापासून ज्यावेळेस तेल काढायचं असेल तर ते तेल गंधरहित असते. अगदी सुस्पष्ट, अगदी ट्रान्सपरंट होण्यासाठी त्याच्यातून विशिष्ट रासायनिक प्रक्रिया केली जाते आणि त्यामुळे त्या तेलातील सर्व पौष्टिक मूल्य निघून जाते. तर त्यामध्ये जे काही चरबीयुक्त पदार्थ आहे किंवा जे फॅट आहे तर ते अगदी ट्रान्सपरंट म्हणजे विषारी पदार्थ फॅट आहे जे निर्माण व्हायला सुरुवात होत असतात. याबरोबर टिकण्यासाठी त्याला कुठल्याही प्रकारचा वास येऊ नये म्हणून त्याच्यासाठी विशेष केमिकल टाकलेले जातात आणि त्यामुळे हे शरीरातील प्रतिकारशक्तीला संपुष्टात आणतात. त्यामुळे हे शरीराला सगळ्यात हानिकारक असतो. आणि हेच तेल ज्यावेळेस तुम्ही वापरता, एकदा तळालं तर ठीक, पण चार पाच वेळा तळण्यासाठी वापरला जातो, तर त्या तेलामध्ये तेलासारखं दुसरं काहीच विषारी नाही आहे असं माझं तरी मत आहे. आणि या तेलाच्या नियमित वापरामुळे तुमच्या ठे त्या ठिकाणी धाप लागणे, छातीत दुखणे, त्याचबरोबर धमन्यांमध्ये थोडे कठोर व्हायला लागतं. हे रिफाईंड तेल तुम्हाला म्हणाल सगळीकडे उपलब्ध आहे, तर सगळीकडे मिक्सिंग आहे. तर मग आता काय करायचं, तर आता सगळीकडे तेल घाणे आलेले आहेत. तेल घाण्याचा आपण वापर करू शकता. मार्केटला दहा हजार रुपयापासून ते पंचवीस हजार रुपयापर्यंत तेल घाणा मशीन विकत मिळत आहेत. त्या मशीनचा आपण घरी आणून शेंगदाण्याचे किंवा सोयाबीनचे तेल काढू शकता आणि त्या तेलाचा घरी वापर करू शकता. त्यांनी आपले आरोग्य चांगले राहू शकते. यामधली तिसरी गोष्ट अशी आहे की पांढरे विष आपण त्याला म्हणू शकतो, ते म्हणजे साखर. साखर जवळपास सर्वच घरांमध्ये वापरले जाते, पण याच साखरेमुळे अनेक समस्या निर्माण होतात. साखर हे मधुमेहाचा एक सगळ्यात प्रमुख कारण आहे, म्हणूनच तिला पांढरं विष देखील म्हटलं जातं. ही साखर खाल्ल्याने आपल्याला लिव्हरमध्ये आणि यकृत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ताणतणाव येऊ शकतो. त्यामुळे शरीरात जास्त फॅट्स तयार होतात आणि त्यामुळे लिव्हर फेल्युअरचा त्रास देखील होऊ शकतो. त्याचबरोबर स्मरणशक्ती कमी होणे हा सुद्धा मोठा धोका हृदयाला देखील साखरेच्या अतिवापरामुळे त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणात वाढ होते, तसेच सांधे दुखणे, कुठल्या प्रकारचे जे काही जॉईंट्स आहेत ते दुखणे अशा समस्या देखील साखरेमुळे नियमित होत असतात. मग साखरेला हद्दपार केला पाहिजे. त्यामुळे तुमच्या शरीराला सुधारणा करण्यासाठी आपण गुळाचा उपयोग करू शकता. शेवटी मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि.